सर्वांना welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही बनवणार आहे गव्हाच्या चिकाच्या कुरड्या, तर त्याची तयारी चालू आहे. आई इकडे चूल पेटवली आहे तिनं आणि गरम पाणी ठेवलेलं आहे त्याच्यावर. आता पुढे तुम्हाला दाखवतेच मी आम्ही गव्हाच्या चिकाच्या कुरड्या कशा बनवतो. तर काल तुम्ही बघितलंच असेल की आम्ही चिकाचा जो पूर्ण पाणी काढलं तर पांढरं ते गंजामध्ये जमा केलं, तो पूर्ण भरला होता आणि वरचं जे पाणी होतं ते पूर्ण फेकून दिलं, फक्त खालचं घटघटच ठेवलेलं आहे, एवढं ठेवलेलं आहे. आणि ते गाळून घेणार आहोत अजून एक वेळा गाळून घेतलं की मग त्याच्यापासून आम्ही बनवणार आहोत चिकाच्या कुरड्या. याला पुन्हा असं गाळून घेतलं, कारण त्याच्यामध्ये कचरं असलं किंवा गहू सांडलेले असते तर पूर्ण निघून जातात, म्हणून पूर्ण खाली गाळून घेतलं. आणि इकडे आता गंज ठेवलेलं आहे, चुलीवरच करणार आहेत, तर गरम पाणी ठेवलेलं आहे. एवढे जास्त गरम पाणी ठेवलं तर तेवढं नाही वापरणार आहे, कारण ते गरम पाणी काढून घेणार आहोत त्यामधलं काही, आणि थोडंसंच पाणी राहू द्यावं लागते. आणि थोडंसं पाणी टाकलं की मग नंतर त्याच्यामध्ये हे पांढरं पाणी जे आहे चीक हे टाकावं लागतं. का थोडंसं
हो, लयच पाहिजे त्याले.
थोडं थोडं टाकून घोटत राहायचं.
तुमच्या केलंच नाही काय?
होईपर्यंत घोटत राहत. ते काय टाकलं मीठ,
मीठच टाकावं लागतं त्याच्यात, काहीच नाही टाकावं.
गरम पाणी. इकडे घेतले साचे,
फडकं दे त्याच्या त्याच्या खालचं फडकं दे.
भारीच तयार आहे घोटाले.
लयच.
इकडे आई घोटून राहिलेले आहे ते चीक, आणि इकडे साचे आणून ठेवलेले आहे. या साचेने आता मी या कुरळ्या घालणार आहे. उभ्या कम पाहिजे त्याला.
हं. कमी असला तर ते टाकते हे होते जळते नाही ते. ऊन नाही लागत का ते?
जसं जसं घोटत गेलं तसं तसं चिकट होत आहे ना ते.
हो.
मस्त गरम गरम घोटायला फक्त भारी जाते. झाला का मग तो? झाला तर कसं समजा
झाला ना तो. अशात टाकला की झाला तो आता.
तर आता इकडे चीक झालेला आहे, तर ताटाला घेत आहे मी तेल लावून आणि या ताटावरच आता मी साच्याने कुरळ्या काढणार आहे. तर बघा साचा असा चिकाने भरलेला आहे. आता हा साचा वर दाबून मस्त याच्या कुरळ्या काढणार आहे याच्यापासून.
तर हे आता दाबून मी.
तर अशा कुरळ्या मी घातलेल्या आहेत या साच्यानी. तर एका साच्यामध्ये आपल्या 5-6 कुरळ्या झालेल्या आहेत. बघा छान अशी कुरळी आलेली आहे. आणखी ते भरत आहे. आणखी याच्या मी टाकून देते. बघा आपला चीक असा चांगला झाला की कुरळ्या अशा चांगल्या अशा साच्यानं पडतात आणि चांगलं दिसतात. हो, एवढ्या उशिरा मी पाहिजे ना काय केलं, पाहिजे ना कुरळ्या केल्या आम्ही. कुरड्या काय छान छान कुरड्या घातल्या. तुला घालता येते का? तर इकडे ह्या साचेच्या ज्या कुरड्या आहेत ह्या पांढऱ्या कलरच्या घातलेल्या आहेत. तर इकडे ह्या या ताटात घातलेल्या आहेत, या ताटात, आणि अनुसुद्धा घालून राहिलेली आहे. आणि इकडे आता ते आणखी ते चीज थंडा झाला तर अजून गरम करून राहिले, थोडंसं गरम पाणी करून, कारण ते चिका भांड्यातून पळून नाही राहिलं. कुरळ्या आहेत ह्या मी आता या पलंगावर टाकून देणार आहे सोकण्यासाठी. याच्यावर हे फळकं जे ओलं करून टाकलेलं आहे. कुरळ्या ताटात टाकलेल्या आहेत. आता ह्या आम्ही या फडक्यावर टाकणार आहे, पलंगावर फडकं टाकलेलं आहे ओलं करून, म्हणजे आरामात सोकतील त्या. तर बघा तेल लावलेलं आहे तर पटापट निघून राहिलेले आहेत त्या भांड्याच्या. तर अशी निघून राहिलेली आहे. आणि हे मग मी आता याच्यावर ठेवून देणार आहे एकसारख्या, म्हणजे लवकर वाळतील. सर्वच निघत आहे ना तेल लावलं तर
सगळं निघते.
खाली खालीच घालून असं एकसारख्या.
इकडे अनु मंदा मंदात करत आहे. <laughs> मला दे म्हणते, मी कुरड्या घालते. तर आता ते घालून राहिलेले आहे, तर तिला पत्ता दुसरं लावून दिलेला आहे. त्याचे 2-3 पत्ते येतात, आम्ही बारीक पत्त्याचे घातलेले आहेत. आता हे दुसऱ्या कलरच्या कुरड्या केलेल्या आहेत, शेंद्री कलर, असा आणखी एक कलर करणार हिरवा.
हा.
आता ह्या घालू शेंद्री कलरच्या.
अरे बाई, पटकन ते गाठा होतात ना मग त्याचे.
अनु बरोबर ठेव, एक लाईनमध्ये ठेव. हा बरोबर ठेव ना, एका लाईनमध्ये. तू एकाच जागी ठेवून राहील ना सर्व, अशा दूर दूर ठेव ना. बरोबर ठेव एका लाईनमध्ये. खाली घे खाली.
मस्त आहे, पांढरे फिके झाले.
तेही आणल्या काय? त्या टाक मग त्याच्यावर, एकसारख्या लाईनमध्ये ठेव. ते म्हणा नेऊ नाही दे. टाक, दूर दूर ठेव थोडेसे, जवळ जवळ नको ठेवून आणू. ठेव तसे एका लाईनमध्ये. हां तुला येते का? ठेव पटापट. तर दुसऱ्या कलरच्या ज्या केल्या आहेत शेंद्री कलरच्या, त्यासुद्धा कुरवड्या घालून झालेल्या आहेत. आणि इकडे अनु म्हणत होते मी एक पण ठेवते, तर तिनं फार छान अशा ठेवलेल्या आहेत. काही मागं पुढे ठेवल्या होत्या, तर मग मी बरोबर करून घेतल्या. आणि तो कलर झाला तर लगेच आणखी थोडंसं उरलं होतं, तर मग त्याच्यामध्ये हिरवा कलरच्या चीक बनवत आहे ते. तर आता हिरवा चीक बनवला की हिरव्या चिकाच्या कुरवड्या बनवणार. अशा एकाच चिका पाण्यापासून समजा आम्ही 3 कलरच्या कुरवड्या बनवल्या आहेत, पांढऱ्या, शेंद्री आणि हिरव्या. तर छान अशा दिसतात. कलर कलरच्या घातल्या की खूप छान दिसतात कुरळ्या. एकच कलरच्या न घालता. आमच्या इकडे बारीक पत्तं लावलेलं आहे, त्याच्यानं मग लहान लहान येत आहे. कुठं कुठं मोठमोठ्या कुरवड्या बनवतात, अशाच फक्त मोठमोठ्या पत्त्याच्या किंवा जाळ्या बनवतात. तर आम्ही अशा बनवले आहे. तुमच्या इकडे तुम्ही साच्याच्या कुरवड्या कशा बनवता कमेंट करून नक्की सांगा. तर अशा ज्या आहेत सर्व साच्याच्या कुरवड्या आम्ही घालून घेतलेल्या आहेत. कलर कलरच्या 3 कलरच्या घातलेल्या आहेत, पांढऱ्या कलरच्या घातलेल्या आहेत, ऑरेंज म्हणजे शेंद्री कलरच्या आणि हिरव्या कलरच्या, अशा 3 कलरच्या घातलेल्या आहेत. आणि किलो भरत पहा तुम्ही किती मोठ्या अशा कुरळ्या झालेल्या आहेत साच्याच्या. पूर्ण पलंग जो आहे तो भरलेला आहे. तर अशा गव्हाच्या ज्या चिकाच्या कुरळ्या आहेत आमच्या इकडे अशा घालतात. तर ह्या किलोभराच्याच आहेत.
तर ह्या ज्या कुरड्या आहेत ह्या 2 किलोच्या कुरड्या आहेत साच्याच्या. तर गव्हाच्या साच्याच्या, गव्हाच्या चिकाच्या ज्या कुरड्या आहेत आमच्या इकडे अशा घातल्या जातात. थोडा वेळ लागतो याला पण होऊन जातात. तर बघा खूप छान अशा कुरड्या झालेल्या आहेत आणि तेलातून तळल्यावर मस्त अशा निघतात त्या. आणि सण गिन असला काही तर आमच्या इकडे सणाला या कुरड्या तेलातून काढतात. तर आजचा ब्लॉग तुम्हाला माझा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.